नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus या यूट्यूब चॅनलवर. आज आपण मूळ संख्या आणि संयुक्त संख्या पाहणार आहोत. यापूर्वी आपण संख्या ज्ञानवर सर्व संख्याचा अभ्यास केलेला आहे. आज आपण मूळ संख्या आणि संयुक्त संख्या कोणकोणत्या आहेत, त्या कशा काढायच्या, कशा ओळखायच्या हे आपण पाहणार आहोत. स्पर्धा परीक्षेमध्ये मूळ संख्येवर आधारित एक प्रश्न विचारला जाते, त्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला, मूळ संख्या मूळ संख्या म्हणजे काय आपण पाहू. मूळ संख्या म्हणजे काय? ज्या संख्येला एकने ज्या संख्येला एकने व त्याच संख्येने भाग जातो, ज्या संख्येला एकने व त्याच संख्येने भाग जातो त्या संख्येला मूळ संख्या असे म्हणतात. आता मूळ संख्या कोणकोणत्या आहेत ते पाहू. दोन दोन या संख्येला एकने आणि त्या संख्येने म्हणजे दोनने भाग जातो, म्हणजे दोन ही मूळ संख्या. तीन तीनला एकने आणि तीनने भाग जातो, ही सुद्धा मूळ संख्या. पाच याप्रमाणे समोर आपण सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणवीस, तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद, सत्त्याण्णव ह्या मूळ संख्या आहे. एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्या. एकूण एक ते शंभर पर्यंत किती मूळ संख्या आहेत? पंचवीस. एकूण एक ते शंभर पर्यंत पंचवीस मूळ संख्या आहेत. आता एक ही मूळ संख्याही नाही आणि संयुक्त संख्याही नाही, हे लक्षात ठेवा. यावर आधारित प्रश्न विचारले होते. एक ही मूळ संख्याही नाही आणि संयुक्त संख्याही नाही. आता एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्या किती आहेत? पंचवीस संख्या.
आता संयुक्त संख्या म्हणजे काय? संयुक्त संख्या म्हणजे काय ते आपण पाहू. संयुक्त संख्या ज्या संख्या मूळ नाही, एक व्यतिरिक्त, एक सोडून द्या, एक व्यतिरिक्त ज्या संख्या मूळ संख्या नाही त्या सर्व संख्या म्हणजे संयुक्त संख्या असतात. उदाहरणार्थ चार, सहा, आठ, नऊ, दहा, बारा, चौदा, पंधरा ह्या सर्व संख्या संयुक्त संख्या. म्हणजे या संख्येला या संख्येचे तीन विभाजक असतात, दोन किंवा दोन पेक्षा जास्त विभाजक असतात. चार, चारला कोणकोणत्या संख्येना भाग जाते? एक, दोन आणि चार. आता ज्या संयुक्त संख्या असतात त्या संख्येला एकने आणि त्या संख्येने भाग जाते, या व्यतिरिक्त सुद्धा एखाद्या संख्येनं भाग जाते, म्हणजे तीन विभाजक असतात. कोण तीन किंवा तीन पेक्षा जास्त विभाजक असतात हे लक्षात ठेवा. व्याख्या काय आहे? ज्या संख्या मूळ संख्या नाहीत त्या संख्या संयुक्त संख्या. एक सोडून द्या, एक ही मूळ संख्याही नाही आणि संयुक्त संख्याही नाही, हे लक्षात ठेवा.